नमस्कार, अभिजित अरविंदराव जोंधळे. अंबेजोगाईमध्ये अनुराग पुस्तकालय या नावाने मागची चौदा पंधरा वर्ष झालं एक पुस्तक वाचक चळवळीचं काम या भागात आम्ही करतोय. या भागामध्ये मी जेव्हा दोन हजार चारला आलो, मी मूळ इथलाच आहे, पण शिक्षणाच्या निमित्ताने औरंगाबादला गेलो होतो आणि आल्यानंतर काही शाळांमध्ये, महाविद्यालयामध्ये काही विषय मांडण्यासाठी गेल्यानंतर मी त्यावेळेसची जी पुस्तकं सांगत होतो ती बऱ्यापैकी माहीत नाही आहेत असं माझ्या लक्षात यायला लागलं. माझे वडील खूप चांगले वाचक असल्यामुळे माझ्या घरी जवळपास दीड एक हजार पुस्तकांचं ग्रंथालय आहे आणि काही या सगळ्या चळवळीशी संबंधित औरंगाबादला असल्यापासून काम करत असल्यामुळे मला असं वाटलं की अंबेजोगाईमध्ये पुस्तकं जर मिळत नसतील तर आपण एखादं दालन सुरू करावं. इथल्या ज्ञानप्रबोधिनीच्या कामासाठी आलो होतो, त्यामुळे बाहेर असं काही उभा करण्याच्या पेक्षा घरीच एक खोली पुस्तकाची अशी आपण करूयात असं म्हणून मी हे पुस्तकालय सुरू केलं. आणि आज जवळपास पंधरा वर्षानंतर वीस प्रकाशनाची नियमित पुस्तकं आपल्याकडे येतात. ही पुस्तकं आपल्याकडे येतात, हे विक्री केंद्र जरी असलं तरी हे विक्री केंद्र न ठरता पुस्तक वाचक चळवळीचं केंद्र कसं होईल यासाठीच्या योजना मी पहिल्यापासून करत होतो. म्हणजे आत्ता आमच्याकडे जवळपास साडेचारशे उत्तम अशा वाचकांचा ब्रॉडकास्ट लिस्ट आहे. त्यांना आठवड्यामध्ये कमीत कमी चार पुस्तकांची माहिती, त्या पुस्तकाचं मुखपृष्ठ, त्याच्यामध्ये नेमकं काय आहे ते प्रकाशक, पुस्तकाचं नाव आणि किंमत अशी माहिती पोहोचवणं, ज्यांना ते हवं आहे त्यांना ते स्थानिक असतील तर पोहोचवणं, बाहेरच्या गावाचे असतील तर त्यांना कुरिअरनं पाठवणं, हे माध्यम सुरू केलं. दोन हजार सहापासनं वेगवेगळ्या संस्थांमध्ये येणाऱ्या पाहुण्यांना गुणवंतांच्या सत्कारामध्ये अशा विविध ठिकाणी म्हणजे अगदी मुंज लग्न इथपासनं पुस्तकं देण्याचा मी आग्रह करत होतो. आणि हा आग्रह करत असताना ती पुस्तकं सवलतीत त्यांना देत होतो. चांगल्या दर्जाची, ज्यांचं कंटेंट चांगलं आहे अशी पण कमी किमतीची पुस्तकं त्यासाठी मी इथे उपलब्ध करून ठेवली. ते एक माध्यम वापरलं ज्याच्यातून पुस्तकं लोकांपर्यंत पोहोचली पाहिजेत. त्यानंतर मी या भागातल्या लोकांना लिहितं करण्यासाठी एक दिवाळी अंक काढला होता. दोन हजार चारला हा शब्दोत्सव दिवाळी अंक काढला. शब्दोत्सव हे नाव देखील प्रवीण नवणेंनी दिलं होतं त्यावेळेस, की हा शब्दांचा उत्सव ठरावा. आणि हा या याच्या मागचा उद्देशही या वाचनातून तयार झालेल्या लोकांनी लिहितं व्हावं, कथा लिहाव्या, कविता लिहाव्या, वेगवेगळ्या प्रकल्पांवर लिहावं लिहावं. त्यामुळे हा एक प्लॅटफॉर्म तयार केला. या माध्यमातून मी नाशिकला कुसुमाग्रज प्रतिष्ठानला जेव्हा गेलो, विनायक रानडेंची मी मुलाखत घेतली वेगळ्या वाटेचा प्रवासी म्हणून, आणि त्यांची पुस्तकपेटी ही कल्पना मला आवडली. पण मी असा विचार करत होतो की ती पुस्तकपेटी सगळ्यांसाठीच आहे, ती पुण्यामध्ये जाते, मुंबईमध्ये जाते, अगदी दुबईपर्यंत गेली. मी माझ्या आजूबाजूंच्या गावांमध्ये आणि शाळांमध्ये जेव्हा बघितलं त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की या शाळांमध्ये लायब्ररी आणि लॅबोरेटरी या दोन्ही गोष्टी नाही आहेत आणि ज्या अत्यंत गरजेच्या आहेत. या देण्यासाठीची पॉलिसी ठरवणाऱ्या यंत्रणेत मी काम करत नाही. मग मी असा विचार केला की ती पुस्तकपेटी जी आहे तिला जरा बदलू आपण आणि मुलांच्यासाठीची पुस्तकपेटी तयार करू. मी ती कल्पना मांडली माझ्या सगळ्या मित्रांसमोर आणि त्यांनी मग त्याच्यामध्ये सूचना देऊन भर टाकली आणि आम्ही एक पुस्तकपेटी तयार केली आणि योजनेला नाव दिलं पुस्तक मुलांच्या हाती.
पाच हजार रुपयाची पुस्तकं एका पेटीत, ती पेटी आम्ही शाळांना देतो. शाळांना कुठलाही त्याला मानधन नसतं, मुलांना फीस नसते. सहा महिने सात महिने ती पुस्तकं मुलांनी वापरायची. वापरणं झाल्यानंतर ती पेटी मला परत द्यायची आणि मग दुसरी पेटी घ्यायची ज्याच्यामध्ये दुसरी पुस्तकं असतात. असं दोन हजार पंधराला तीन जानेवारी दोन हजार पंधराला हा उपक्रम सुरू केला. चाळीसपेक्षा जास्त शाळांमधनं आता आमच्या चोवीस पेट्या फिरत आहेत. मधल्या लॉकडाऊनमुळे ते थोडं थांबलं काम, पण आता पुन्हा या जुलै ऑगस्टपासून आपण पुन्हा ते काम सुरू केलं. त्या निमित्तानं मुलांपर्यंत पुस्तक पोहोचवणं हा उपक्रम माझा सुरू झाला. म्हणजे दोन विषय असे माझे मला डोक्यात होते की वाचकांपर्यंत चांगलं पुस्तक गेलं पाहिजे. फार महत्त्वाची गोष्ट असते की हे चांगलं पुस्तक आलं हे आपण त्यांना सांगितलं पाहिजे आणि वेगवेगळ्या निमित्ताने वाचकही पुस्तकांकडे आणला गेला पाहिजे. त्यामुळं अंबेजोगाई हे सांस्कृतिक गाव आहे, वेगवेगळी व्यासपीठ आहेत. आलेली सगळी पाहुणी, साहित्यिक, विचारवंत हे इथं आणण्याचं काम आम्ही करतो. मग इथं अगदी अनौपचारिक खाली बसून छान पंधरा वीस लोक त्यांच्याशी गप्पा मारतात. एक तर त्या विचारवंत लेखकाची भेट झाल्याचा आनंद असतो, त्यांच्या पुस्तकावर बोलल्याचा आनंद असतो. हे माध्यम वापरलं. त्याशिवाय विविध आपण ज्याला असं म्हणतो की दशक पूर्ती असते, शतकपूर्ती असते, अशा वेगवेगळ्या निमित्तांची पुस्तक म्हणजे आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त धनंजय किरांनी लिहिलेलं त्यांचं जे चरित्र आहे ते एकशे पंचवीस घरांमध्ये पोहोचवलं. किंवा श्यामची आई हे जवळपास चारशे पाचशे पालकांपर्यंत पोहोचवलं. कानमंत्र आईबाबांसाठी हे पालकत्वाची कार्यशाळा घेऊन दोन तीनशे पालकांपर्यंत आम्ही पुस्तक पोहोचवलं. किंवा मुलांनी गांधीजी कुठले वाचले पाहिजे, तर सत्याचे प्रयोग त्यांना कळत नाही, ते पुस्तक रेटत नाही. मग आम्ही बहुरूप गांधी नावाचं एक पुस्तक ज्यात गांधीजींनी स्वावलंबी जीवनाचे सत्तावीस कामं कोणती केली याचं चित्रण आहे आणि त्याला छान चित्र आहे. अत्यंत परिणामकारक योजना ठरली की पाचशे जवळपास पाचशेपेक्षा जास्त मुलांनी हे पुस्तक वाचलं आणि प्रत्येकाने कमीत कमी एक संकल्प केला की आम्ही आता इथून पुढे हे हे करणार आहोत. मी माझं अंथरूण काढून ठेवेल, मी माझं जेवणाचं ताट नेऊन ठेवेल, असे वेगवेगळे आईला मदत करेल. तर या निमित्तानं पुस्तक पोहोचवत असताना त्याच्यासोबत एक प्रक्रिया घडत जावी याचा आम्ही फार मोठ्या प्रमाणात विचार केला. त्यामुळे आता याला चांगला आकार आला आहे. प्रकाशनवाईज हे पुस्तकं लावलेली आहेत. साधारण सात एक दिवसामध्ये प्रकाशित झालेलं, म्हणजे आत्ता एक तारखेला जे पुस्तक प्रकाशित झाले विश्वा पानिपतकार विश्वास पाटलांचं झंझावात, ते आत्ता माझ्याकडे आलंय. इथल्या लोकांना ते पुस्तक मिळालं पाहिजे. मग पुणे किंवा औरंगाबादशिवाय पुस्तक नाही मिळत, पण आता अंबेजोगाईमध्ये सवलतीतली पुस्तकं, नवीन आलेली प्रकाशनपूर्व सवलत योजनेतली पुस्तकं, इथं बालसाहित्यापासून ते संदर्भ ग्रंथापर्यंत आपण सगळी पुस्तकं उपलब्ध करून देतो. जी आता इथे उपलब्ध नाही आहेत पण ज्यांना गरजेची आहेत त्याची यादी घेऊन आपण ते पुण्यातनं खरेदी करून त्यांना देतो. पुस्तक देण्याचा पण मला स्वतःला आनंद आहे. दुसरा त्यात आनंद असा असतो की मी जेव्हा पुस्तक खरेदीला जातो त्यावेळेस माझ्यातला विक्रेता फार पटकन मागे पडतो आणि वाचक पुढे येतो, त्यामुळे मी रमतो त्याच्यामध्ये. त्यामुळे एखादं पुस्तक मिळवण्यासाठी मला आनंद वाटतो की एका पुस्तकासाठी मी एवढा फिरलो पण त्या माणसाला मी पुस्तक ते दिले. नवीन नवीन माहिती कळते, ती आपण लोकांना देऊ शकतो. आणि जसं मी म्हणालो की अंबेजोगाईमध्ये बाराही महिने सांस्कृतिक कार्यक्रम होतात, त्यामुळे एक वेगळं वातावरण अंबेजोगाईमध्ये तयार झालं. जसं संगीत महोत्सवामुळं सकाळी अमर काका म्हणाले की इथल्या लोकांचा कान तयार झाला, तसं आम्ही प्रत्येक कार्यक्रमात बाहेर पुस्तकांचं प्रदर्शन मांडणं असेल, लेखकांची वेगवेगळी स्कीम्स आलेल्या असतील, या माध्यमातून पुस्तक पोहोचवत राहतो स्वतः. त्यामुळे आता हे पुस्तकाचं घर झालंय आमचं. मी नसलो तरी इथं येऊन पुस्तक चाळू शकतो, बघू शकतो. एखादं नसेल तर इथं नोंदणी केली जाते, तुमचा मोबाईल नंबर, नाव आणि पुस्तकाचं नाव. ते पुस्तक आलं की त्यांना मेसेज जातो. वाचक लेखक यांच्यामध्ये पूल बांधण्याचं काम मी करतो, मला ते आवडतं.